Samarth. तर तुमचं प्रिया लाईफ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. गुरुचरित्राचं पारायण करण्याची सर्व स्वामी भक्तांची इच्छा असते, पण गुरुचरित्राचे असे काही नियम असतात की त्या नियमाचं पालन आपल्याकडून होत नाही. त्यामुळे काही महिलांना, काही स्त्रियांना आणि ज्यांना पण ज्या व्यक्तींना गुरुचरित्राचं पारायण करण्याची इच्छा असते त्यांच्याकडून हे पारायण होऊ शकत नाही. पण गुरुचरित्र हा ग्रंथ इतका श्रेष्ठ मानला गेला आहे की गुरुचरित्राचं पठण किंवा गुरुचरित्राचं पारायण जो पण भक्त सामूहिक पद्धतीनं किंवा आपल्या घरी करतो त्या भक्ताची कोणती पण इच्छा असू, चांगली इच्छा असू दे, ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतात. आणि त्याच्या आयुष्यामध्ये ज्या पण समस्या असतील, आर्थिक प्रॉब्लेम असतील किंवा नोकरीच्या समस्या असतील, कोणती पण समस्या असेल त्यातून त्याला नक्कीच मार्ग दाखवतात. यासाठी प्रत्येक स्वामी भक्तानं गुरुचरित्राचं पारायण करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि गुरुचरित्राचं पारायण हे सात दिवसाचं असतं, पण गुरुचरित्राच्या पारायणला नियम आणि अटी आहेत आणि ह्या नियम आणि अटींचं पालन करूनच आपण गुरुचरित्राचं पारायण हे करावं. कारण नियम आणि अटी ह्या जास्त प्रमाणात नाहीत, थोड्याच आहेत, पण त्या नियम आणि अटींचं जर आपण पालन केलं तर आपली इच्छा, आपले जे काय असतील ज्यासाठी आपण हे पारायण करत असतो ते नक्कीच पूर्ण होईल. ह्यासाठी ह्या नियम आणि अटींचे पालन हे नक्कीच करावे. पण काही स्त्रियांना पारायण करता येत नाही घरातल्या प्रॉब्लेममुळे किंवा घरामध्ये कसं असतं, गुरुचरित्राचं पारायण करायचं म्हणजे घरामध्ये आपण सात दिवस मांसाहारी पूर्णपणे बंद करावं लागतं. त्यामुळे काही घरातल्या प्रॉब्लेममुळे ह्या गोष्टी शक्य होत नाही. त्यासाठी काही महिलांची गुरुचरित्राचं पारायण करण्याची इच्छा असून सुद्धा त्यांना ते पारायण करता येत नाही. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आजच्या हेच माहिती देणार आहे की गुरुचरित्राचं पारायण जेव्हा आपण करत असतो तेव्हा प्रत्येक प्रत्येक अध्यायांची फलश्रुती ही वेगवेगळी आहे आणि प्रत्येक अध्यायन पठण केल्यानंतर प्रत्येक भक्ताला त्याचं फळ हे नक्कीच मिळत असतं. त्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच माहिती देणार आहे की ज्या स्त्रियांना किंवा ज्या व्यक्तीला गुरुचरित्राचं पारायण करण्याची इच्छा आहे पण त्यांच्याकडनं गुरुचरित्राचं पारायण हे होत नाही, तर त्यांनी आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांची म्हणजेच आपल्या दत्तगुरूंची, दत्ताचा अवतार हे स्वामी महाराज आहेत, त्यासाठी त्यांची कोणती सेवा किंवा कोणता अध्ययन जो आहे तो अतिशय श्रेष्ठ असा अध्ययन आहे आणि तो अध्ययन आपण आपल्या घरामध्ये दररोज पठण करायचा सकाळी. त्या अध्ययन पठण करायला जास्त नियम आणि अटी नाहीत आणि तो अध्ययन पठण करण्यासाठी तुम्हाला एक ते दहा ते वीस मिनिटच लागू शकतात. पण ज्या स्त्रियांची अगदी मनापासून इच्छा आहे की त्यांना पारायण करायचं आहे पण त्यांना पारायण होत नाही, त्या स्त्रियांनी आणि त्या व्यक्तीने हे अध्ययन आपल्या घरामध्ये अगदी मनापासून श्रद्धेनं दररोज सकाळी नक्कीच पठण करा. हे पठण केल्यामुळे काय होतं तर आपण जेव्हा हा आपण अध्ययन घरामध्ये पठण करतो त्यावेळेला आपल्या नोकरीविषयीच्या ज्या समस्या असतील त्यासुद्धा नाहीशा होतात. म्हणजेच तुम्हाला जर मनासारखी नोकरी हवी असेल तर तीसुद्धा तुम्हाला मिळते किंवा तुमच्या आयुष्यामध्ये विवाहाचे जर काही प्रॉब्लेम असतील तर तुमचे विवाह जर जुळत नसतील त्यामध्ये सुद्धा तुम्हाला तुमच्या आयुष्यात म्हणजे विवाहाचे प्रॉब्लेम असतील ते सुद्धा तुमचे विवाह यातून जुळले जातील. तुमच्या आयुष्यातील जो जी पण कोणती संकट असेल, प्रॉब्लेम असेल, त्यातून तुम्हाला स्वामी नक्कीच मार्ग दाखवतील. त्यासाठी हा अध्ययन तुम्ही घरामध्ये नक्कीच पठण करा आणि हा अध्ययन आपण घरामध्ये पठण केल्यानंतर आपल्या घरामध्ये सुख समाधान नक्कीच येते. तर आता हा अध्ययन कोणता ह्याविषयी मी तुम्हाला सांगते. तर गुरुचरित्रातला महत्त्वाचा अध्ययन तुम्हाला माहीत आहे की अठरावा अध्याय. तर आता गुरुचरित्रातले दोन अध्याय हे बघा महत्त्वाचे, ते दोन अध्यायसुद्धा आपण आपल्या घरामध्ये पठण करू शकतो. तर पहिला अध्याय चौदावा आणि अठरावा अध्याय, हे दोन्ही अध्याय तुमच्या घरामध्ये तुम्ही पठण करू शकता दररोज. पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आज ही माहिती देणार की आपण आपल्या घरामध्ये दररोज अठरावा अध्याय पठण करायचा आहे. अठरावा अध्याय तर जी पण मग घरातली महिला असेल, स्त्री असेल, तिला हा अध्याय जर पठण करायचा असेल किंवा दुसरी कोणती पण व्यक्ती असू दे, तिला जर हा अध्याय अगदी मनापासून श्रद्धेनं जर घरामध्ये एखादी तिच्या मनामध्ये जर इच्छा असेल आणि ती इच्छा धरून तिला जर हे पठण करायचं असेल तर ती अगदी श्रद्धेनं आणि मनापासून हा अध्याय नक्कीच पठण करू शकते. फक्त एवढं लक्षात ठेवा की ती इच्छा चांगली असावी किंवा आपण जेव्हा आपण हे अध्ययन पठण करायला बसतो तेव्हा आपण मनामध्ये जे पण धरतो किंवा मनामध्ये आपल्या ज्या आपण गोष्टी असतात त्या गोष्टी चांगल्या असाव्यात, कारण स्वामी महाराज आपल्याला जे आवडतात ते देत नाहीत, जे आपल्यासाठी योग्य असतं तेच ते देत असतात. यासाठी हा पण विचार करून तुम्ही हे अध्ययन घरामध्ये पठण करा. तर अध्ययन पठण करणाऱ्या स्त्रीनं ज्या दिवशी तुम्ही हा अध्ययन पठण करायला सुरुवात करणार आहात त्या दिवशी समजा गुरुवारीच तुम्ही अध्ययनाला सुरुवात करा. तुम्हाला दररोज न चुकता हे अध्ययन घरामध्ये पठण करायचे आहेत, तुम्हाला खंड पडून द्यायचं नाही. एखाद्या दिवशी जर खंड पडला तर ते समजू शकते, पण तुम्हाला हे अध्ययन फक्त तुम्हाला कंटिन्यू पठण करायचे आहेत, खंड पडून द्यायचं नाही. तर तुम्ही गुरुवारी सुद्धा ह्या सेवेला सुरुवात करू शकता किंवा सोमवारी, मंगळवारी, जो पण तुम्हाला चांगला दिवस वाटेल त्या दिवसापासून तुम्ही या सेवेला तुमच्या घरामध्ये सुरुवात करू शकता. पण जास्त करून मी सांगते ही सेवा तुम्ही गुरुवारी सुरू करा. आता तुम्हाला सेवा करण्यासाठी तुम्ही गुरुचरित्रला हा अठरावा अध्याय पठण, ज्या पद्धतीनं गुरुचरित्राच्या पोथीला म्हणजेच गुरुचरित्राच्या पारायणला सात दिवसाच्या नियम आणि अटी आहेत त्याच पद्धतीनं गुरुचरित्रला अठरावा अध्यायाला नियम आणि अटी नाहीत. त्यासाठी तुम्ही गुरुचरित्रला अठरावा अध्याय आपल्या घरामध्ये दररोज पठण करू शकता. तर आता हे पहिल्यांदा मी सांगितलं, पण अजून एक तुम्हाला गोष्ट सांगते की गुरुचरित्राचा अठरावा अध्याय जी पण महिला घरामध्ये पठण करणार आहे त्या महिलेनं हा अध्याय सकाळी पठण करावा. सकाळी जेव्हा पण तुम्ही लवकर उठणार त्यावेळेला तुम्ही आंघोळ वगैरे करायची आणि तुम्हाला देवघरात देवांची पूजा करायची आणि तिथं बसूनच तुम्हाला हा गुरुचरित्राला अठरावा अध्याय पठण करायचा आहे. कारण दिवसभरानंतर आपलं इकडं तिकडं जाणं येणं होतं, घरामध्ये आपण कामं करत असतो, त्यामुळे सकाळी जेव्हा पण आपण आंघोळ वगैरे होते तेव्हा आपल्याला एक मन प्रसन्न होत असतं आणि आपल्याला स्वच्छसुद्धा वाटतं, म्हणजे चांगलं वाटतं असं प्रसन्न. त्यासाठी तुम्ही हा अध्याय तिथं बसून लगेच पठण करून घ्या. त्यानंतर आपल्या घरामध्ये आपल्याला जे पण जेवण वगैरे बनवायचं असेल ते तुम्ही बनवू शकता. या अध्यायाला नियमाने अटी नाही तरीसुद्धा मी तुम्हाला सांगते की तुम्ही हा अध्याय शक्य होईल तेवढा सकाळीच पठण करण्याचा प्रयत्न करा. तर ह्या गोष्टी झाल्या. तर आता हा अध्याय तुम्हाला जर पोथी असेल तर तुम्ही ती पोथी देवघराच्या इथंच ठेवून जरी त्यातला अठरावा अध्याय पठण केला तरी सुद्धा चालू शकतो. किंवा धार्मिक ठिकाणी पण बघा गुरुचरित्रातला अठरावा नुसता अध्यायांचं एक छोटंसं पुस्तकसुद्धा मिळतं, ते पुस्तक तुम्ही शक्यतो घरी घेऊन या आणि त्या पुस्तकातलाच दररोज नुसता एकच अध्याय आहे त्या पुस्तकामध्ये, अठरावा अध्याय गुरुचरित्राला, तर ती छोटीशी पुस्तिका मिळते बघा. तर ती पुस्तिका आणून सुद्धा तुम्ही दररोज तुम्ही तुमच्या घरामध्ये तो अध्ययन देवघरापाशीच बसून आपल्याला तो अध्ययन पठण करायचा आहे स्वामींसमोर. तर अशा पद्धतीने सुद्धा तो अठरावा अध्ययन तुम्ही पठण करू शकता. कारण पोती ही गुरुचरित्र तुम्हाला माहिती आहे की मोठी आहे, ती पोती आपल्याला दररोज त्या पोतीला काढायला लागणार आणि ठेवायला लागणार. त्यासाठी तुम्ही छोटीशी पुस्तिका आणा की जेणेकरून आपल्याला वाचणंसुद्धा सोपं होऊन जाईल. तर अगदी श्रद्धेने आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये अठरावा अध्याय नक्कीच पठण करा आणि होईल तेवढं सकाळी पठण करण्याचा प्रयत्न करा. तर ही तुम्हाला मी स्वामींची सेवा सांगितली. तर आपण स्वामींची सेवा आपल्याला जशी शक्य होईल तशी करत असतो. काही स्वामी भक्तांना गुरुचरित्र पारायण करण्याची खूप इच्छा असते, पण त्यांच्याकडनं ते पारायण काही प्रॉब्लेममुळे होत नाही. त्यामुळे त्यांनी गुरुचरित्रातला हा अठरावा अध्याय नक्कीच आपल्या घरामध्ये दररोज पठण करावा. आणि ह्यानंतर गुरुचरित्राला अठरावा अध्याय पठण केल्यानंतर तुम्हाला आपल्या घरामध्ये दररोज आपल्या नित्यसेवेतले ते तीन अध्याय स्वामी चरित्राचे सारामृताचे तीन अध्याय अकरा माळी जप हा सुद्धा आपल्याला दररोज करायचाच आहे. तुम्हाला जर दररोज ह्या सेवा करणं शक्य होत नाही तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय जर तुम्हाला दररोज तुमच्या घरामध्ये पठण करणं होत नाही तर तुम्ही फक्त गुरुवारी जरी पूर्ण एक ते एकवीस अध्यायांची पुस्तिका जरी पूर्ण पोती जरी घरामध्ये पठण केली तरी सुद्धा चालू शकते. पण शक्य होईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि हा अध्ययन अगदी श्रद्धेने आणि मनापासून नक्कीच पठण करा. कारण गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानला गेलेला आहे आणि गुरुचरित्र हा जो पण भक्त पारायण करतो त्याच्यात सर्व इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण होतात. पण ज्यांना शक्यच होत नाही त्यांनी जर हा अध्ययन जरी अठरावा पठण केला ना तरीसुद्धा त्यांना गुरुचरित्र वाचल्याचं पुण्य हे नक्कीच मिळतं. कारण गुरुचरित्र गुरुचरित्रामधील प्रत्येक अध्यायांचा महत्त्व आणि प्रत्येक अध्यायांची फलश्रुती ही वेगवेगळी आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या घरामध्ये गुरुचरित्राला अठरावा अध्याय नक्कीच अगदी श्रद्धेनं आणि मनापासून नक्कीच पठण करा. आणि जी पण व्यक्ती हे अध्ययन पठण करणार त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सुख समाधान हे नक्कीच आहे आणि त्या आयुष्यातील ज्या पण समस्या संकट असेल नक्कीच नाहीसे होते होईल आणि तिला त्याच्या आयुष्यामध्ये जे पण हवं असेल त्याची इच्छा जी असेल ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतात. तुम्ही अनुभव घेऊन नक्कीच बघा. तुम्ही स्वामी भक्त जर असाल तर तुमच्या घरामध्ये अठरावा अध्याय तुम्ही वेळात वेळ काढून नक्कीच दररोज पठण करा. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं की आपल्या आयुष्यामध्ये ज्या पण समस्या असून त्यातून आपल्याला मार्ग दाखवण्यासाठी स्वामी महाराज आपल्यासोबत कायम असतात. त्यासाठीच त्यांनी स्वामी भक्तांना गुरुचरित्र हा ग्रंथ दिलेला आहे. मग तुम्ही गुरुचरित्राला अठरावा अध्याय नक्कीच आपल्या घरामध्ये दररोज न चुकता पठण करा. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती दिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा.